मंगलं पुण्डरीकाक्ष मंगलाय तनो हरिः। यजमानो भारे स्वस्ति श्रीचते लक्ष्मी रात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनो व्यातम् ईशन्निकानामैकान सर्वलोकं मैकान। ॐ केशवाय नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा, हस्तप्रक्षाल्य गोविन्दाय नमः, विष्णवे नमः। भुवस्वरमस्ति जगमानारायणे हे वसंत ऋतुमासोतमे मासे महापुण्यतिथोः सप्तम्याः शुभपुण्यतिथोः कृतिकादिवसनक्षताः विष्णुगाः विष्णुकर्णाः वर्तमानग्रहजेताय राशि शैक्षणिक धार्मिक कार्य क्षेत्रमध्ये निरंतर यश विजय लाभ कीर्ति प्राप्ति हेतवे अस्याः चैत्र नवरात्र उत्सव प्रारंभ अंगत्वेन श्रीः रेणुका देवता प्रीत्यर्थे वस्त्र महावस्त्र पूजन अंगभूत रेणुका माता देवता स्वरूप वस्त्र पूजन अहं करिष्ये। तत्रादुनिव्रता सिद्धार्थं शरीरशुद्धार्थं महागणपते स्मरणं पूजनं करिष्ये। हरि ओम। गणानां त्वां गणपते गुम्म वामहे, प्रियाणां त्वां प्रियपते गुम्म वामहे, निधीनां त्वां निधिपते गुम्म वामहे। वस मम आहमजानि गर्भदम्मा त्वमजासि गर्भदम्माः। ॐ भूर्भुवः स्वाहा महागणपतये नमो नमः। वन्दनपूर्वक गन्धः पुष्पं समर्पयामि। अम्बे अम्बिके अम्बालिके नमानयति कश्चन स शत्वकाः सुभद्रिकां काम्पीलवासिनीं कुलाम्बिकाय नमो नमः। रेणुका माता देवताय नमो नमः। गन्धपुष्पं समर्पयामि। हरि ओम। श्रीचते लक्ष्मी च पत्न्या बहुरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्विनो व्यातम् ईशन्निखानामं मिखान सर्वलोकं मैखान। देवे नमो नमः। सौभाग्यद्रव्या सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि। अहिरिव भाग्यर्हेतिं परिपातमानाः हस्तगुण विश्वावयुनानि विद्वान् पुमा पुमागुं सम्परिपात विश्वदाः। रेणुका माता देवताय नमो नमः। सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि। नानाविधपरिमल द्रव्याणि समर्पयामि। देहि सौभाग्यारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देवे नमो नमः। नमस्कारा नमस्करोमि।
पापमाघ्रयामि, दीपं दर्शयामि, धूपदीपान्तरेण दोन्ही पेढ्यांना पाणी फिरवून सोडून द्या. ओम नैवेद्यं समर्पयामि, मिष्टान्न नैवेद्यं समर्पयामि. ओम एक वेळेस प्राणाय पाणाय व्यानाय उदानाय समानाय स्वाहा. सत्यं ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. करमुख प्रक्षालं समर्पयामि. करोदवर्धनार्थे विलेपनार्थे मंत्रपुष्पांजलि समर्पयामि. जय जय विश्वपते हिमाचलसुते सत्यव्रते भगवते वाञ्छाकलबलते नवार्णवधुते भक्तान्गिते सन्मते साधो वत्सलते अधर्मरहिते सद्धर्म श्रीपालिके साष्टांगे करित प्रणाम चरणा. जय जय महारेणुके देवे नमः. मंत्रपुष्पांजलि समर्पयामि. अतः संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्मा मरणाचे वारी हरी वडलो माता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सर्व ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी भवानी भवानी माता तुझे नाही सारी समलो बंधू ना बोले काही सारे विवाद करता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पाऊस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती निद्राशा क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा अंबे तुझ कोण कोण पुरविलाशा नरहर तल्लीन झाला सर्वमंगलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं.
रेणुका माता की जय, जगदंबा माता की जय, तुळजा भवानी की जय, सप्तशृंगी माता की जय, पंचमुखी महादेव की जय, गजानन महाराज की जय, गजानन महाराज की जय, अंबाबाईचा दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रंगखचित कुमरा चंदनाचे ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा तुम्हाला देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना तोंड वक्र तुंड त्रिनयना माता वाटपाई सजना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारे वारे जन्मा मरणाचे वारी हरी परलोकाचा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. बोली बोली आता तुझ ऐसे नाही चारे शंभो बंधू ना बोले काही काये वाद करता परलोकावाई ते भक्ता लागे ते दासा लागे पावस लावलाई. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होते विघ्नराजा देशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा आंबे तुझ वाचून कोण पुरलाशा नरहर तल्लीन झाला मन पंकजेशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. हरि ओम.
नमस्कार, आपण बघत आहात चिखली शहरातील भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सचिव आदरणीय दीपक भाऊ काळे यांचा जन्मदिन. दीपक भाऊ काळे यांच्या दीर्घ आयुष्यासाठी चिखली विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार श्वेताताई महाले पाटील यांनी चिखलीचे आराध्य दैवत श्री.रेणुका देवीला पातळ चढून व ओटी भरून दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. दीपक भाऊ काळे मित्रमंडळ व तसेच सामाजिक कार्यकर्ते व भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. दीपक भाऊ काळे म्हणजे एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आणि गोरगरिबांच्या सुखादुखामध्ये धावून जाणारं व्यक्तिमत्व. भाऊंच्या निवासस्थानासमोरून तसेच मंदिरापर्यंत भव्य डफडे वाजवून पातळ अर्पण करण्यासाठी भव्य मित्रमंडळाकडून जय्यत तयारी करण्यात आली होती. या प्रसंगी सर्वच तोलामोलाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
तसेच आमदार श्वेताताई महाले व विद्याधरजी महाले साहेब यांच्यासुद्धा दीर्घ आयुष्यासाठी दीपकभाऊ काळे यांनी देवीजवळ प्रार्थना केली. तसेच मंदिर समितीकडून सुद्धा आमदार श्वेताताई महाले व दीपकभाऊ काळे यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. दीपकभाऊ काळे यांच्या मित्रपरिवाराकडून जयस्तंभ चौक चिखली येथे सुद्धा फटाक्यांची आतिषबाजी करून मित्रमंडळीकडून दीपक भाऊ यांचा जन्मदिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी सर्वच राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातली गणमान्यवर मंडळी उपस्थित होती.
दरवर्षीप्रमाणे चिखलीच्या आराध्य देवत आई रेणुका माता यांचा चैत्र पौर्णिमेचा जो उत्सव असतो, त्याच्या घटस्थापनेच्या करता जे पातळ न्यायाची परंपरा आहे, ते मागच्या वर्षी देखील आमदार सौ श्वेताताई व त्यांच्या महाले साहेब ह्या दाम्पत्यांनी नेले होते. ह्या वर्षी देखील ते पातळ सौ श्वेताताई यांच्या हस्ते देवीला अर्पण करण्यात आले. योगायोग आज असा आहे की आज पातळ अर्पण करायचे आहे आणि आज माझा वाढदिवस देखील आला. त्यामुळे माझ्यावर प्रेम करणारी जी मंडळी आहे, त्या सर्व मंडळींनी आज पातळ उत्सवाला व माझ्या वाढदिवसाला खूप खूप भरभरून शुभेच्छा दिल्या. जे प्रेम दिलं यात मी नेहमी करता ऋणीत राहीन, यातून कधीच बाहेर निघू शकत नाही. मी आई रेणुका चरणी हीच प्रार्थना करतो की सर्वांचे असेच प्रेम सहकार्य मला लाभत राहो.